या लाईव्हमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, सध्या सगळीकडेच तीव्र असा उन्हाळा जाणवाय चालू झालेला आहे आणि अशामध्ये अवकाळी पाऊस किंवा गारपीट अशी होत आहे. त्यामुळे बरेच रेशीम शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्याचमध्ये आपली ही एक बॅच गारपिटीमुळे फेल गेली. त्यानंतर हा पाला पूर्ण खराब झालेला होता. बंधूंनो, या प्लॉटमध्ये आपण विषबाधा करण्यासाठी खूप सारे उपाय केलेले होते. त्याबद्दल एक उपाय आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. सर्वात प्रथम जर रेशीम शेतकऱ्यांना जर तुतीमधील पाल्यामध्ये विषबाधा जाणवत असेल तर त्यांच्यासाठी 2 ते 3 उपाय चांगले असतात. त्यामध्ये पहिला उपाय हा